कोल्हापूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने फक्त चोवीस तासात ऑटोरिक्षा चोरीचा गुन्हा उघडकीस आणत दोन चोरट्यांना ताब्यात घेतला असून तब्बल एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी गोकुळेश्वरगाव परिसरातून ऑटोरिक्षा चोरीस गेल्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तात्काळ तपासाची चक्र वेगात फिरवली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिलेल्या सूचनानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक तपास आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी मोतीनगर चौकातून स्वप्नील सोनाळे आणि मिलिंद शिवशरण या दोन संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेली टी व्ही एस कंपनीची ऑटोरिक्षा आणि गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकल अशा एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कोरे, विशाल खराडे, प्रदीप पाटील, अमित मर्दाने आणि संजय हुंबे यांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली.